मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथ मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रावण महिना म्हणजे धार्मिक आणि आनंदाचा महिना होय. सर्वत्र भाविक मोठ्या श्रद्धेने धार्मिक कार्यक्रम आयोजित करतात. नाशिक येथील इंदिरानगर बापू बंगला बसस्टॉपजवळ असलेलं दक्षिणमुखी मारुती मंदिरात श्रावण मास निमित्त भाविक दर्शनासाठी गर्दी करत असल्याचं सिद्ध सिद्धांत ज्योतिष केंद्र दिसून येत आहे. मंदिराशेजारी असलेलं सिद्ध सिद्धांत ज्योतिष केंद्र या ठिकाणी भाविक अभिषेक पूजा, सत्यनारायण पूजा करतात आणि आपल्या असलेल्या अडचणी आणि समस्या ज्योतिषाचार्य कुलकर्णी काका गुरुजी यांचं मार्गदर्शन आणि सल्ला याद्वारे सोडवण्यासाठी भाविक गर्दी करत असून याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना भाविकांनी दिली.
चांगल्या पद्धतीने व्हावी म्हणून मी रोज सकाळी आरतीसाठी व दर्शनासाठी येत असते आणि त्या सेवेची मला खूप आवड आहे, म्हणून मी एकही दिवस खंड करत नाही. आणि महादेवाचं मला अतिशय वेड आहे. या गजानन महाराज यांची पण मी पारायण करत असते आणि त्यांच्या दर्शनासाठी म्हणून मी येते. स्वामी समर्थांच्या मंदिरात आरती झाल्याशिवाय मला समाधान मिळत नाही, म्हणून मी तिथे आरतीसाठी पण येत असते. आणि आरती घेतल्याशिवाय मी कधीही घरी जाणार नाही. मला आरतीची फार आवड आहे, म्हणून एक टायमाची का आरती होईना मला मिळाली पाहिजे असं मला वाटतंय, म्हणून मी केंद्रात गेल्याशिवाय राहत नाही आणि ह्या मंदिरात पण मी महादेवाला आल्याशिवाय राहत नाही. सगळ्या देवांचं दर्शन करून मगच घरी जात. इथे सकाळी साडेदहा ते अकरा पर्यंत आरती असते केंद्रातली, इथे साडेनऊ ते दहा पर्यंत आरती असते.
मी रुणाली प्रकाश चव्हाण. मी नेहमी या मंदिरामध्ये येत असते. ऍक्च्युअल मी पुण्याला असते, पण जेव्हा मी माझ्या नातेवाईकांकडे अं, येत असते नाशिकला, तेव्हा मी ह्या मंदिरामध्ये येते. हे मंदिर खूप सुंदर आहे. ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर प्रसन्न वाटतं. त्याच्यानंतर ह्या मंदिरामध्ये नेहमी पूजा अर्चा, अभिषेक, शांती नेहमी होत असते. ह्या मंदिरामध्ये आल्यानंतर आपलं जे काही दुःख असतं ना, माणूस नेहमी नेहमी विसरून जातो. म्हणजे खूप छान असं मंदिर आहे हे. अं, तो म्हणजे तुम्ही पण कधीतरी ह्या मंदिरामध्ये नक्की भेट द्या.
ना रोज आता म्हणजे तीन चार वर्ष झाले मी मंदिरात येते. मंदिरात आल्यापासून मला इतकं प्रसन्न वगैरे आणि इथे सगळ्या देवांची म्हणजे स्थापना आहे म्हणून सगळ्या देवांचं आपल्याला दर्शन होतं. देवी असो, अं, स्वामी असो, आपलं अं, काय म्हणतात शेगावचे गजानन महाराज असो, दत्त महाराज असो, आपण एवढ्या लांब नाही जाऊ शकत, पण इथे तर मला सगळ्या देवांचं दर्शन होतं. शनी महाराज आहे, हनुमान आहे, परत कुलस्वामिनी आहे, सर्वांचं दर्शन इतकं छान होतं ना की म्हणजे असं रोज येवंसच वाटतं मला. दोन तीन वर्ष झाले आता, एक दिवस पण नाही चुकत माझा. आणि आल्यावर आपल्या मनात एक शांतता आणि छान वाटतं एकदम, आपलं दुःख दूर हो, आपण देवासाठी हेच सांगतो. म्हणून इथे आल्यानंतर सगळं आपलं दुःख वगैरे सर्व आपण विसरून जातो, एकदम छान वाटतं. सर्व प्रकारचे इथं गुरुजी आहे, काका आहे, ते कुलकर्णी काका सर्व पूजा वगैरे सर्व व्यवस्थित वगैरे करता.
आणि सगळ्या प्रकारच्या आपल्याकडे इथे म्हणजे विधी होतात त्यांच्याकडनं. ज्यांना ज्यांना जी पूजा करायची असते ना, ते विधी सगळे इथं होत राहतं. सगळ्या देवांची पण सोमवारी असो, प्रत्येक अ, गु- देवांची इथे ना स्थापना म्हणजे ते करत असतात पूजा. गुरुवार असेल तर दत्ताची, स्वामींची वगैरे सर्वांची छान पूजा होते. मंदिरात असंख्य भाविक येतात, सर्वांना छान वाटतं, व्यवस्थित वाटतं, छान.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.